मुंबई बॉलिवूडचा भाईजान सलमान खान बलुचिस्तानवरील त्याच्या अलीकडच्या विधानामुळे तो चांगलाच चर्चेत आलाय. पाकिस्तान सरकारने सलमान खानला दहशतवाद विरोधी कायदा एकोणीसशे सत्त्याण्णवच्या चौथ्या अनुसूची अंतर्गत दहशतवादी ठरवलंय. नक्की काय आहे प्रकरण? नक्की कोणत्या कारणासाठी हे पाऊल पाकिस्तानने उचललंय? पाहुयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. पाकिस्तान सरकारने सलमान खानचे नाव त्यांच्या चौथ्या अनुसूचीमध्ये समाविष्ट केले. ही यादी देशाच्या दहशतवाद विरोधी कायदा एकोणीसशे सत्त्याण्णव अंतर्गत एक श्रेणी आहे. ही यादी सामान्यतः अतिरेकी संघटना किंवा दहशतवादी क्रियाकलापांशी संबंध असल्याचा संशय असलेल्या व्यक्तींसाठी राखीव असते. या यादीत असलेल्यांना कडक देखरेख, हालचालींवर निर्बंध आणि संभाव्य कायदेशीर कारवाईचा सामना करावा लागतो. बॉलिवूड अभिनेता सलमान खान गेल्या आठवड्यात रियाद फोरममध्ये सहभागी झाला होता. सलमान खानने तिथे केलेल्या आपल्या भाषणात पाकिस्तान आणि बलुचिस्तानचा वेगवेगळा उल्लेख केला होता. सलमान सारख्या ज्याचे भारतासोबत पाकिस्तानमध्ये सुद्धा चाहते आहेत अशा सेलिब्रिटीने हे बोलणं पाकिस्तानी लोकांना आणि सरकार यांना खूप लागलंय. जॉय रियाद फोरममध्ये बोलताना सलमान खान म्हणाला होता की तुम्ही जर एखादा हिंदी चित्रपट बनवला आणि तुम्ही इथे तो प्रदर्शित केला म्हणजेच सौदी अरेबियामध्ये, तर तो चित्रपट सुपरहिट ठरेल. तुम्ही तमिळ, तेलुगू किंवा मल्याळी चित्रपट बनवला आणि प्रदर्शित केला तर तो चित्रपटही कोट्यावधी रुपयांचा व्यवसाय करेल. कारण सौदी अरेबियामध्ये दुसऱ्या देशातून आलेल्यांची संख्या मोठी आहे. अनेक जण बलुचिस्तानमधून आले आहेत, अफगाणिस्तानातून आले आहेत आणि पाकिस्तानातूनही आले आहेत, असं तो म्हणाला. बलुचिस्तान हा पाकिस्तानचाच एक भाग असला तरी मागील अनेक वर्षांपासून बलुचिस्तानमधील लोक हे वेगळ्या देशाची मागणी करत आहेत. त्यामुळे पाकिस्तान आणि बलुचिस्तानमध्ये नेहमी संघर्ष पाहायला मिळतो. त्यामुळे सलमान खानने केलेलं विधान पाकिस्तानी लोकांना झोंबलं तर बलुचिस्तानचे फुटीरतावादी नेते आनंदी असून त्यांनी सलमान खानचे आभार मानले. अशातच सलमानने जाणून बुजून बलुचिस्तानला पाकिस्तानपासून वेगळं केलं की अनवधानाने विधान केलं हे अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये. सलमान खानच्या या वक्तव्यानंतर पाकिस्तानमध्ये मोठा गोंधळ निर्माण झालाय. पाकिस्तानी लोकांना तसेच शहबाज शरीफ सरकारला हे विधान रुचले नाही. पाकिस्तानच्या शहबाज शरीफ सरकारने तातडीने अधिकृत अधिसूचना जारी करून सलमान खानला दहशतवादी म्हणून घोषित केलंय आणि त्यांचे नाव दहशतवादी विरोधी अधिनियम एकोणीसशे सत्त्याण्णवच्या चौथ्या शेड्यूलमध्ये टाकलंय. या शेड्यूलमध्ये सलमान खानचा समावेश झाल्यामुळे त्याच्या गतिविधींवर म्हणजेच ॲक्टिव्हिटीजवर कडक नजर ठेवली जाईल. पाकिस्तानमध्ये त्यांच्या ये जा करण्यावर प्रतिबंध लादला जाऊ शकतो. अर्थात सलमान काही पाकिस्तानमध्ये जाणार नाही, त्यामुळे त्याचा त्याच्यावर काही परिणाम होणार नाही. मात्र स्वतंत्र बलुचिस्तानची मागणी करणाऱ्यांची चर्चा यामुळे पुन्हा एकदा प्रकाशझोतात आली आहे. सध्या सोशल मीडियावर सलमान खानने केलेल्या वक्तव्याची व्हिडिओ क्लिप चांगलीच व्हायरल झाली आहे. आता यावर असा वाद रंगलाय की सलमान खानने हे वक्तव्य जाणून बुजून केलं की त्याने चुकून हे विधान केलं, तुम्हाला काय वाटतं या प्रकरणाबद्दल? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा महाराष्ट्र कट्ट्याला. धन्यवाद.